तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Pravin_dairy_farm या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता जवळजवळ 4-5 महिने झालं आपल्या काय यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ नाही ती, परत इंस्टावर पण रेग्युलर व्हिडिओ नाही ती, कधी तर अधूनमधून पोस्ट होते. तर काही कामं होती, काही अडचणी होत्या, काही गोट्यात पण चुका झाल्या आहेत, काही तोटा झाला आहे, फायदा झाला आहे. मी सगळं तर तुम्हाला डिटेलमध्ये इथून पुढे व्हिडिओ आता रेग्युलर पोस्ट करणार आहे. नुसतं बोलणार नाही, तर 100% आपण त्याच्यावर काम करणार आहे. कारण की माझ्याकडून काही काही चुका झाल्यात ते इतर मित्रांकडून पण झाले नाही पाहिजेत अशी मी काळजी घेईन किंवा इथून पुढे तशा चुका करणार नाही. मित्रांनो, आता चालूला मी आता एक गाय आणली आहे पंजाबवरून. पहिल्या आपल्या काही एकसुद्धा पहिली आपली गाय नाही आहे. जी काही गाय होत्या ते आपण म्हणजे कालवडी होत्या ते काही विक्री केल्या आणि काही आता म्हणजे आटवले आहेत. ते आपल्याकडून बऱ्याच काही चुका झाल्यात, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. जर चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकन बी नक्की दाबा. तर मित्रांनो, मी आता म्हणजे एक प्रकारे नवीन सुरुवात केली असं आपण म्हणू शकतो. आता ही एक गाय घेतली, ही आपण पंजाबवरून गाय आणली आहे. ही दुसऱ्या वेताची गाय आहे आणि ही गाई एका टायमाला कमीत कमी सकाळी एक 14 ते 15 लिटर आणि संध्याकाळी ते 12 ते 13 लिटर अशी दूध देईल. आता चालूला सकाळच्याला देते 13, 13.5, 12, 12पर्यंत, 12-13 लिटर गेले आणि संध्याकाळी 9.5 ते 10 लिटरपर्यंत गेले. तर आता आपण बघूया, माझ्या हिशोबाने तर सकाळी एक 14-15 आणि संध्याकाळी एक 12-13 लिटर दूध देईल. तर मित्रांनो, तुम्ही ही गाय बघू शकताय. तर गाय कशा क्वालिटीची आहे तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, आता मी ही जी गाय आणली ती माझ्या गोट्यातलं जे आता जवळपास माझ्या गोट्यामध्ये आता चालूला सगळे 11 ते 12 जनावरे आहेत आणि 11 ते 12 जनावरांचा खर्च फक्त मी ह्या गायीवरूनच काढणार आहे. यासाठी मी ही गाय आणली आहे. आणि आता हिला पण मित्रांनो बाय चान्स कालवड झाली आहे, एक चांगलीच गोष्ट आहे आपल्यासाठी. पण मी काही कालवड ठेवणार नाही, कारण की सगळे जे ही 12वी म्हणजे 12वी गाय आहे, बाकीच्या 10-11 माझे जनावर आहेत ते पूर्ण टोटली मुख्य जनावर आहेत. म्हणजे त्यातून आपल्याला काही इन्कम नाही आहे. मग हिच्या दुधाच्या पैशातून मला त्या सर्व कालवडींचा खर्च काढायचा आहे. त्यामुळे मी आता हिची कालवड मी ठेवणार नाही, ती आपण सेल करणार आहे. गाई आहे ही ABSची आहे आणि कालवड आहे ही ABS आरमाडाची कालवड आहे. कालवड पण मी साईडला व्हिडिओ जोडेन, एकदम चांगल्या क्वालिटीची कालवड आहे. आणि तुम्ही तर गाय समोर बघताय. तर मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायची असेल तर माझ्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकताय. 8390543391 हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि गाय पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये गाय दावतो. आता मी गाय दावतो कॅमेऱ्याच्या मागे जाऊन. जर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाला पण मला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद. तर मित्रांनो, अशी गाय आहे. तुम्ही गाय बघितली तर गाय एकदम चांगली आहे क्वालिटीला. तुम्ही पण कमेंट करायचं, कारण की तुम्हाला पण समजणारच आहे व्हिडिओमधून. आता गायची कासे ठेवून बघू शकतो, एकदम मेन कासाची कास आहे, चांगल्या कास बघू शकता तुम्ही, एकदम मेन कास आहे. ते उगं ब्रीडचे गाय हे तुम्हाला बघितलं बघितलं समजेल. बघू शकता गाय कशा क्वालिटीचे. तर मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा. कालवडा आपल्याला फक्त कालवड द्यायचं आहे, आपण गाय देणार नाही, फक्त कालवड. काय सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेच. आणि मित्रांनो, इथून पुढे मी रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करेन. तुम्हाला व्हिडिओ रेग्युलर आपल्या फार्मचे बघायला आवडतील का हे पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हे बघू शकता, हे आपला फार्मचा छोटा मेंबर आहे, जर्मन शेफर्ड क्रॉस आहे, प्युअर नाही आहे. तर बघू शकताय, आता पूर्ण आपला फार्म पण आपण तुम्हाला जाऊन देतो. इकडं दोन, इकडं इकडं कालवडी, इकडं हे तीन कालवडी भाग, इकडं आपल्या गाय कालवडी. पूर्ण आपण ह्यांचे डिटेलमध्ये व्हिडिओ पुढे जाऊन सांगणार आहे, कारण की मी पण बऱ्याच चुका केल्यात. ते तुमच्याकडून चुका कधीसुद्धा झाल्या नाही पाहिजेत, कारण की मी त्यातून रिकवर झालो, पण कोणी दुसरं कोण असेल तर त्या जागला रिकवर होणार नाही, म्हणजे त्याचा गोटा रिकवर होणार नाही. त्यामुळे मी नक्कीच व्हिडिओमध्ये काय आहे ते आतापर्यंत आपण रिअल सांगितले आणि इथून पुढं पण आपण रिअल म्हणजे खरं काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.